रामकृष्ण हरी. मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावर माहिती घेणार आहोत की अफगाणिस्तानातील बगाराम एअरबेस जो आहे तो नुकताच भारताला मिळालेला आहे. तर तो भारताला कसा वरदान आहे याच्याबद्दलची तुम्हाला मी माहिती देणार की ते अफगाणिस्तान भारत यांच्या संबंधात सुधारणा झाली. म्हणजे अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री अमीर खान मुत्तकी यांनी आता गेल्या आठवड्यातच भारताला व्हिजिट दिली होती. त्यावेळेस अनेक गोष्टींची त्यांनी आपल्याला ऑफर दिलेली आहे. त्यातल्या महत्त्वाच्या दोन तीन ऑफर होत्या. एक, बगाराम म्हणून त्यांचं जे एअरबेस आहे की जे पूर्वी अमेरिकेने बांधले, अमेरिका वापरत होती आणि त्यांनी जाताना त्या सगळ्या एअरबेसचं नुकसान करून ते निघून गेले. तर अफगाणिस्तानकडे आत्ता मोठा विमानतळ नाही आहे. तर त्यांनी भारताला ऑफर दिली की तो तुम्ही दुरुस्त करा, त्याची कारवाई करा आणि तुम्हाला अनिश्चित काळपर्यंत त्याचा वापर तुम्ही करू शकता. आम्हाला पण करू द्या आणि तुम्ही पण करा, त्याची देखभाल तुम्हीच करा, कारण आमच्याकडे तेवढं काही तंत्रज्ञान नाही. दुसरी ऑफर आपल्याला दिली होती की त्यांच्या अफगाणिस्तानमध्ये रेअर अर्थचं खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण ते कसं हुडकायचं, ते कसं त्याचं बाहेर काढायचं, त्याचा वापर कसा करायचा याचं ज्ञान आमच्याकडं नाही. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला काय करा, अन्नधान्य द्या आणि त्याच्या बदल्यात रेअर अर्थ तुम्ही हवं तेवढं घ्या आणि ही सगळी मोनोपॉली आम्ही फक्त भारताला देत आहोत, दुसऱ्या कोणत्या देशाला देत नाही. अतिशय मोठं वरदान या भारताला ते मिळालेलं आहे. की आता बगाराम एअरबद्दल आपण आज फक्त बोलणार आहोत, रेअर अर्थबद्दल नंतर मी उद्या परवा बोलेल. की बगाराम एअरबेस जो आहे हा अमेरिकेने बांधला की ज्यावेळेस दोन हजार म्हणजे एकोणीसशे मला तर काहीतरी नव्वद साली का दोन हजार दहा साली ते जेव्हा अमेरिकेमध्ये अमेरिकेने ओसामा बिन लादेनला शोध घेण्यासाठी अफगाणिस्तानवर हल्ला केला, अफगाणिस्तान ताब्यात घेतला. त्यांना ओसामा बिन तर सापडलं नाहीच, पण त्यांनी <clears throat> तिथं बरीच दहा वर्ष तो अफगाणिस्तानवर ताब्यात ठेवला. तिथं तो बगाराम एअरस्पेस बांधला, सगळ्यात मोठं एअरस्पेस आहे. तिथं त्यांचं सैन्य असायचं, तिथूनच ते संपूर्ण अफगाणिस्तानवर राज्य करत होते. पण दोन हजार वीसमध्ये ते निघून गेले. जाताना त्याने तो धावपट्टी उत्खटून टाकली, त्यांचं ते रडार यंत्रणा नासधूस केली, त्यांचं ते इलेक्ट्रॉनिक जे सगळं काय होतं कंट्रोल करणं मशीन ते सगळं नाहीसं केलं आणि ते निघून गेलं.
आता बगाराम एअरबेस त्यांना पुन्हा हवा आहे, म्हणून तर अमेरिकेचे राष्ट्रपती जे डोनाल्ड ट्रम्प आहेत त्यांनी अफगाणिस्तानला सांगितले की आम्हाला बगाराम एअरबेस पुन्हा द्या, नाही दिलं तर मग आम्ही तुमच्यावर कडक कारवाई करू. त्यांची नेहमीची भाषा. अफगाणिस्तान सांगितलं तर आम्ही तुमचा काही देणार नाही, तुमचा आता काही संबंध नाही, तुम्ही इथून गेला तर गेला, आता बगाराम एअरबेसचं काय करायचं ते आम्ही ठरवू. भारताला जेव्हा अफगाणिस्तानच्या परराष्ट्रमंत्र्यांनी ऑफर दिली बगारामाची, तर ते काही लेखी करारमदार झाले असतील. अठ्ठेचाळीस तासामध्ये बगाराम एअरस्पेसचा ताबा भारताने घेतलेला आहे. भारतीय हवाई दल तिथं हजर झालं आहे. तीन हजार सैनिकांनी तिथं <clears throat> तळ ठोकलेला आहे आणि तिथं आपले इंजिनियर्स गेलेले आहेत, वेगवेगळे कामगार तिथं गेलेले आहेत. त्यांनी बगाराम एअरस्पेसची दुरुस्ती चालू केलेली आहे. तिथं रडार यंत्रणा उभारणार आहेत, एअर डिफेन्स सिस्टीम उभारणार आहेत आणि तिथं पहिलं भारतीय विमान उतरेल. आता लोकांना असा प्रश्न पडला, एवढं काय त्याच्यात कौतुक आहे बगाराम एअरपोर्ट एअरपोर्टचं? तर प्रश्न काय आहे की या एअरबेसचा अतिशय मोठा फायदा, हा काबूलपासून पन्नास किलोमीटर आहे आणि पाकिस्तानपासून फक्त तीनशे किलोमीटर लांब आहे. म्हणजे बगाराम एअरपोर्ट आपल्याला जर मिळाला तर आपल्याला पाकिस्तानवर पूर्ण लक्ष ठेवता येतं. जर पाकिस्तानशी कधी परत युद्ध सुरू झालं तर आपण पश्चिमेकडूनही हल्ला करू शकतो आणि पूर्वेकडूनही हल्ला करू शकतो. दोन्ही बाजूनी भारत पाकिस्तानवर हल्ला करण्याच्या सक्षमतेमध्ये येतो. म्हणजे पाकिस्तानची जी घमंड होती की आपल्याला उत्तरेकडून चीन त्रास देईल, आम्ही पश्चिमेकडून पाकिस्तान त्रास देईल, मग भारताची आम्ही दुर्दशा करू, तर आपणच आता पाकिस्तानची दुर्दशा करू शकतो की त्याच्या दोन्ही बाजूने भारत त्याच्यावर हल्ला चढू शकतो, त्याच्या कारवायांवर निरीक्षण ठेवू. ते तीनशे किलोमीटर लांब आहे फक्त, त्याच्यामुळे आपली रडार यंत्रणा त्यांच्या प्रत्येक विमानावर लक्ष ठेवू शकतं. चीनचं जे आहे सिकियांग म्हणून जे त्यांचं मोठं लष्करी तळ आहे ते सुद्धा त्याच्यापासून अतिशय जवळ आहे. त्याच्यामुळं चीनी सैन्याच्या हालचालीवर सुद्धा भारताला मोठ्या प्रमाणामध्ये नियंत्रण ठेवता येतं, लक्ष ठेवता येतं की त्यांच्या काय हालचाली चालू आहेत. त्याच्यामुळं जेव्हा हे बगाराम एअरपोर्ट आपल्याला मिळालं तेव्हा चीन आणि पाकिस्तानमध्ये अतिशय अस्वस्थता निर्माण झालेली आहे. चीन खूप दिवसापासून प्रयत्न करत होता की अफगाणिस्तानमध्ये घुसू, त्यांना कर्ज देऊ, त्यांच्या तिथल्या रेअर अर्थचा ताबा घेऊ, तिथल्या विमानतळाचा ताबा घेऊ, आणि पण त्यांनी ती भारताला दिल्यामुळं चीनला अतिशय धक्का बसलेला आहे की ची भारत हा कधी न बोलणारा अचानक जाऊन तिथं उपस्थित झाला.
मध्य आशियामध्ये म्हणजे आपल्याला काय व्हायचं की अफगाणिस्तान, कझाकिस्तान, इराण यांच्याकडे जायचं तर पाकिस्तानातून आपल्याला जमिनी मार्गे ते जाऊ देत नव्हतं. मग आपण काय केलं की चीनने ग ग गद्द कोणतं ते ग गब्बार का कोणतं गद्दार एअर बंदर जे बांधायला सुरुवात केली बलुचिस्तानात, बरोबर तिथून सत्तर किलोमीटरवर पुढं चाबहार म्हणून बंदर आहे इराणचं, ते आपण ताब्यात घेतलं. आपल्याला इराणने परवानगी दिली, तुम्ही ते तयार करा आणि वापरा. ग चाबहार बंदरापासून आपल्याला रेल्वेने कझाकिस्तान, रशिया, इराण सगळीकडे जाता येतं. अफगाणिस्तानामध्ये सुद्धा आपल्याला सामने पाकिस्तानची गरज आपल्याला राहिलेली नाही. पुढील काळामध्ये हा बगाराम एअरपोर्ट हा गेम चेंजर ठरणार आहे, कारण पूर्ण मध्य आशियामध्ये भारताचं वर्चस्व निर्माण होईल. चीन, पाकिस्तान, त्याचबरोबर आपण इराण, कझाकिस्तान, तुर्कस्तान यांच्यावर नियंत्रण ठेवू शकतो. आता हे बगाराम एअरपोर्ट आपल्याला दिलं, अमेरिकेला मोठा धक्का बसला की आम्ही मागितले, आम्ही धमकी दिली तर अफगाणिस्तान ते भारताला दिलं आणि भारताने लगेच ते ताब्यातही घेतलं. अमेरिकेने सरळ सांगितलं की भारताला याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. डोनाल्ड ट्रम्पला सध्या तेवढंच आहेत, तुमच्यावर कारवाई करू, तुम्हाला टेरिफ लावू, तुम्हाला अमुक करू, तुम्हाला वाईट परिणाम भोगावे लागतील. सगळ्या देशांना सांगून झालं, एकाही देशाला तुमच्याशी चांगले संबंध ठेवू असं ते काही म्हणत नाही. याचा हा भारताच्या कूटनीतीचा विजय आहे की अफगाणिस्तान जो अतिरेकी म्हणून गणला जातो, पाकिस्तानने त्यांना पोसलेलं होतं, पाकिस्तानच्या लोकांना अफगाणिस्तानच्या लोकांना ट्रेनिंग दिलं होतं, तो अफगाणिस्तानचं भारताचा चांगला मित्र झालेला आहे आणि सगळ्या मोठ्या ऑफर त्यांनी भारताला देऊ केल्या. एक विमानतळ दिलं आहे, एक रेअर अर्थचं उत्खननाचं परमिशन दिलेली आहे आणि आपण थोड्याच काळामध्ये तिथं फार मोठ्या प्रमाणामध्ये रेअर अर्थ आपल्याला जर मिळाला तर आपल्याला चीनची मेहरबानी पाळायची काही गरज भासणार नाही. उलट आपण तो काही प्रमाणात निर्यात करू, त्याचा फायदा अफगाणिस्तानला पण होईल, भारताला पण होईल. तर आज असे बगाराम एअरपोर्ट एअरबेसची माहिती तुम्हाला मी दिली. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इतरांनासुद्धा पाठवा. रामकृष्ण.